नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावर दुसरी फवारणी कोणती आणि केव्हा करायला पाहिजे, जेणेकरून सर्व प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल आणि कपाशीची वाढ जोमाने व्हायला लागेल. तर कपाशीला जास्त फुटवे फुटण्यासाठी कोणती टॉनिक घ्यायला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनल पण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कपाशी 20-25 दिवसाची झाल्यावर आपली पहिली फवारणी झालेली असेल. आता दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणी झाल्याच्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या अंतराने आपण करायला पाहिजे, कारण या कालावधीमध्ये कपाशीवर मावा, थ्रिप्स आणि तुडतुडे यांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे आपण कपाशीचे निरीक्षण करत राहावे आणि मावा तुडतुडे दिसायला लागले तर लगेच फवारणी करावी, कारण मावा जर जास्त झाला तर कपाशीची वाढ थांबून जाते आणि कपाशीची पाने वाकडी व्हायला लागतात. त्यामुळे मावाचा प्रादुर्भाव वाढण्याआधी आपण फवारणी करायला पाहिजे. मित्रांनो, आता आपण बघूया दुसरी फवारणी आपण कोणत्या कीटकनाशकाची करायला पाहिजे, त्यासोबत आपण चांगल्या वाढीसाठी कोणतं टॉनिक घ्यायला पाहिजे याविषयी पण माहिती घेऊया. तर मित्रांनो, मावा, थ्रिप्स आणि तुडतुडे या सगळ्यांच्या नियंत्रणासाठी फ्लोनिकामिड घटक असलेले UPL कंपनीच्या उलालाची आपण निवड करू शकता. यामुळे आपल्या पिकामधील सर्व प्रकारच्या रसशोषक किडीचे नियंत्रण होऊन जाईल. आणि त्याचबरोबर ह्या फवारणीमध्ये आपण पावसाचे वातावरण असल्यामुळे स्टिकरचा सुद्धा वापर अवश्य करावा, जेणेकरून फवारणीचे औषध चांगल्या प्रकारे संपूर्ण झाडावर पसरेल आणि आपल्या फवारणीचा आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो, कपाशीची चांगली जोमाने वाढ व्हावी, चांगले फुटवे फुटावे यासाठी आपण टॉनिक म्हणून टाटा बहारचा वापर करू शकता, कारण की यामुळे आपल्या कपाशीचा जो थोडाफार पिवळेपणा असेल तो पण कमी होईल, कपाशीची चांगली जोमाने वाढ व्हायला लागेल आणि फुटवे पण जास्त फुटतील. मित्रांनो, ही फवारणी करताना फक्त एक काळजी घ्यावी, फवारणी करताना कीटकनाशक शक्यतो पानाच्या खालच्या बाजूने जाईल याची काळजी घ्यायला पाहिजे, याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण किडी या पानाच्या खालच्या बाजूनेच असतं आणि आपले जर औषध कीटकनाशक हे जर कधी पानाच्या खालल्या बाजूने पण गेले तर आपल्याला त्याचे 100% रिझल्ट बघायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा. काही माहिती कळाली नसेल तर कमेंट करून विचारा आणि अजून तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच खालील सबस्क्राईब बटन दाबून शेजारी येणारे घंटेचे बटन दाबा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेहमी दिसत राहतील.